टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी त्यांचं मनोगत.
त्यांच्या शुभ हस्ते आज आपल्या प्रचाराचा शुभारंभ झाला. की सन्माननीय आमदार अजितदादा पवार साहेब, इंदापूर तालुक्याचे लोकप्रिय नेतृत्व सन्मान दत्तामामा भरणे साहेब, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष नाजी पाटील देवाते, आपल्या कारखान्याचे माजी चेअरमन गावडे भाऊ, किरणदादा गुजर, आपल्या कारखान्याचे माजी चेअरमन प्रशांतदादा काटे, विद्यमान चेअरमन सॉरी विद्यमान चेअरमन प्रशांतदादा काटे, त्यांचे सर्व सहकारी, सर्व उमेदवार, सन्मान व्यासपीठ आणि छत्रपतीवर मनापासून प्रेम करणारे या परिसरातील इंदापूर, बारामती आणि पुणे जिल्ह्यातील उपस्थित सर्व बंधू भगिनी तरुण मित्रांनो, बंधू सर्वप्रथम आपल्या सर्वांचं या ऐतिहासिक सभेसाठी मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. बरोबर बावीस वर्षांनी हा योग आलेला आहे. मी दादा एका व्यासपीठावर ह्या बारी मातेच्या मंदिरात एकत्र आहे. हा अति दुर्लभ योग आहे, मला खात्री आहे. आम्ही एकत्र आलो, हे एकत्र आलो, आम्ही असेल, दादा असेल, मामा असेल, या छत्रपतीचा परत पहिले दिवस गेल्याशिवाय राहणार नाही हे मला तुम्हाला खात्री सांगतो. सध्या सगळीकडे सहकारमध्ये बिनविरोध वारं चाललेलं. लातूर असेल, लातूरमध्ये तीन कारखाने बिनविरोध झाले. आजचा आपण पुढारी वाचलं, आजच्या पुढारीमध्ये संगमनेर सहकारी कारखाना बिनविरोध झाला. आपला कारखाना बिनविरोध होणं गरजेचं होतं. मी सर्व विरोधकांना फोन केले, आज सकाळपर्यंत मी फोन करत होतो, उद्या दाखवते तुम्हाला की बापूचा फोन आला, बापू म्हणजे भाई करा ते करा, ते माझं काम आहे, मी ज्येष्ठ आहे, माझे काम आहे की या कारखान्यामध्ये एक सुखता नांदावी, शांतता नांदावी. इलेक्शन होत असताना सर्वांनी एकत्रितपणे सुखान उचललं पाहिजे. शेवटी आम्ही एकवीस जण काय करू शकणार नाही, तुमच्या सर्वांची साथ असली पाहिजे. त्यासाठी मी त्यांना मनापासून त्यांना विनंती केली. हरकत नाही, लोकशाही आहे, ते आज उभे राहू इच्छितात. म्हणून हा महिना इतका महत्वाचा आहे. सर्वत्र आपण पाहिलं नवीन सीझनचे करार चाललेले आहेत. पण आपण पाहिलं सोमेश्वरी नारळ वाढून करार चालू केले पुढच्या सीझनची दोन्ही वाहतुकीची माळेगावने केले. आपला नवीन संचालक मंडळ येईपर्यंत जून महिना उजेडेल, तोपर्यंत करार होऊन गेले, तोपर्यंत सर्व कामगार गुंतले, आपण करायचं काय? त्यासाठी मी विनंतीच माझी सर्वांना फोन केले, बाबांनी बिनविरोध करू. ते बिनविरोध करायचे आहे का कुणाला चेअरमन कुणाला डायरेक्ट करण्यासाठी नाही, तर आपला हा प्रपंच आपला सावरायचा आहे आणि छत्रपती आपण निश्चितपणे सावरायचा. पण मला या ठिकाणी दोन गोष्टी आठवतात. लहानपणापासून छत्रपती लहानपासून आकर्षण वाटत गेले.
आपण ज्या मंदिरात बसलोय त्या मंदिराची फार मोठी एक गोष्ट बऱ्याच नव्या पिढीला माहीत नाही. आपण जर पाहिले ते मंदिर दक्षिण मुखी, दक्षिणमुखी मंदिर नसतं कधी. त्यावेळी एक चर्चा झाली जुन्या जाणत्या लोकांमध्ये की दक्षिणमुखी मंदिर का? ते सर्व जुनी मंडळी म्हणली की दक्षिणमुखी मंदिर असू द्या, कारण दक्षिणेकडे कारखाना आहे, त्या भवानी मातेचं लक्ष कायम या कारखान्यात राहील, त्यासाठी मंदिर दक्षिणमुखी आणि निश्चितपणे भवानी माता हा कारखाना अडचणीतून बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री वाटते. अजून एक घटना सांगायची, जुन्या बऱ्याचशा गोष्टी माहिती आहेत, कदाचित जुन्या ज्या गोष्टी माहिती आहेत कारखाना स्थापनेच्या वेळच्या, कदाचित जे काही दहा पाच लोक असतील त्यापैकी मी असेल, तर माझे वडील जाताना त्यांची लिंक लागली, इतक्या जुन्या ज्या गोष्टी सांगायचे. त्यांनी अजून एक घटना सांगितली. आपल्या कारखान्याचं भूमिपूजन तेरा मे एकोणीसशे छप्पनला झालं. तेरा मे एकोणीसशे छप्पन त्यावेळी आता आपलं गेस्ट हाऊस आहे ना, त्या ठिकाणी मंडप होता, त्या जागी मंडप टाकला उद्घाटनाचा. आपल्या कारखान्याचं भूमिपूजन रयत शिक्षण संस्थेचे ज्यांनी रयत शिक्षण उभा केली ते कर्नल भाऊराव पाटील यांनी केलं. तेरा मेला भूमिपूजन असताना बारा मेला संध्याकाळी प्रचंड वादळ सुटलं. प्रचंड वादळ सुटल्यानंतर त्या गेस्ट हाऊसच्या जागेवरचा मंडप सगळा उडून गेला. जुना काळ होता, छप्पन साल आठवा, अडुसष्ट सत्तर वर्ष पूर्वीचा काळ. सर्व जुनी मंडळी म्हणजे हा मोठा अपशकुन झालाय, हा कारखाना उभा राहणार नाही, त्या कारखान्यात निश्चित काय बिल देईल. त्यावेळी सर्व मंडळी म्हणली त्या कारखान्या संस्थापक मंडळ ते छत्रपती असे अनेक वादळ येतील, पण मग छत्रपती हा कसल्याही वादळाला तोंड देईल आणि छत्रपती ठामपणे उभा राहील हा विश्वास त्यांनी दिला होता. मला वाटतंय की त्याची गर्दी होती, संपूर्ण बसायला जागा नाही, अजून लोंढेचे लोंढे येत आहेत. बाबांना तुम्ही सगळ्यांनी निकाल घेतलेला आहे. उद्याच्या यशाच्या, उद्याच्या कारखान्याच्या सोबतसाठी तुम्ही निश्चितपणे या ठिकाणी साथ द्यायला याची मला खात्री वाटते. अतिशय पुढचे जे दिवस आहेत ते अतिशय अडचणीचे, ते सगळ्यांनी मिळून करायचे. ते शिवधनुष्य आपण पेरले, तुम्हाला सगळ्यांच्या भरोशा मी पेरतोय. आता मी सांगितलं की बरीच मंडळींनी फोन केला की आपण हा कारखाना बिनविरोध करतो. गेले सहा महिने आपण बघतोय या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे वसंतराव काळे या ठिकाणी आलेले त्यांचं स्वागत करतो. आपण गेले सहा महिने पाहिलं, दोन तीन ठिकाणी बोर्ड लागले, टायगर जिंदा आहे. आपले सर्वांचे मित्र सन्माननीय सुनीलराव काळे यांनी एक बोर्ड लावला की टायगर अभी जिंदा आहे. मला या सुनीलराव काळेला मनापासून दाद द्यायची. जेव्हा आदरणीय दादांनी मामांनी आवाहन केलं की या कारखाना बिनविरोध केला, तेव्हा त्यांनी संपूर्ण मा पॅनल मागे घेतला. आज तो खरा अर्थ मागे निघाला. मी त्याला सलाम करतोय सुनील काळे. पण ती जुनी जी जाणती मंडळीत ना, ते कारण असताना कार्यातून केलेलं आहे. हे इलेक्शन कुणाला चेअरमन करण्यासाठी नाही, कुणाच्या घराचे योगदान बनवण्यासाठी नाही. हे करायचं ते आपला कारखाना चांगला चालवण्यासाठी करायचं. इथं कुठं आपल्याला घरच्या कोणाची बळती सांगायची नाही. मी संस्थापकाचा मुलगा आहे, मी कधी वडिलांचं नाव घेतलं नाही. संत रामदासांनी पडत मूर्खाची लक्षणं सांगितली. त्या पडत मूर्खाच्या लक्षणामध्ये एक एक लक्षण आहे की सांगे वडिलांची कीर्ती तो एक पडत मूर्ख. तर वडिलांची कीर्ती सांगायची असती, स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करायचं असतं आणि आपल्या जनतेने करायचं असतं, आधी करून दाखवायचं असतं. म्हणून आपण पाहिलं आपल्या कारखान्याने महाराष्ट्रात सर्वात पहिल्यांदा हार्वेस्टर आणला. तुम्ही आला होता सगळेजण, सर्वजण बाहेर आले ते महाराष्ट्रात पहिला हार्वेस्टर छत्रपतीने आणला आणि नंतर ते मोठं मशीन होतं. त्यावेळी हार्वेस्टर आणल्यानंतर ते मोठं मशीन असल्यामुळे आपण त्या इथे इथं बसले काकाजी जास्त त्यांच्या रानात आपण घेतला होता, त्या प्रयोग घेतला होता. दहा ते बारा हजार लोक आले होते आणि सर्व लोक आले असताना नवीन आपण आधुनिकतेकडे गेलो. पुढचं पंचवीस वर्षाचा साखर धंदा मी बघितला होता, म्हणून हार्वेस्टर आणला. ते वाटलं की हा खर्च होतोय का, परंतु नवीन पिढी आता कितपत येणार पुढे वाहतुकीची हा प्रश्न होता, म्हणून आपण हार्वेस्टर आणले. त्यानंतर मी स्वतः ऑस्ट्रेलियाला गेलो, पंधरा दिवस राहिलो आणि आता हे छोटं मशीन आहे ना, त्यावेळी कंपनीत बसून एक डिझाईन केलेली, मी स्वतःचे पंधरा दिवस बंडाबर्गमध्ये काढले. आता कामसा स्वतःच्या खर्चाने गेलतोय, सांगायला नको, हे त्यावेळी केलंय. आता एकट्या मांजरा कारखान्याकडे एकशे ऐंशी हार्वेस्टर आहेत. काही कारखाने असे आहेत की शंभर टक्के हार्वेस्टिंग मशीन चालले. अशामध्ये आपण सर्वत्र आधुनिकची काळ झाली. परत ऑनलाईन साखर, ऑनलाईन साखर आपण विकली. छत्रपती पहिला कारखाना आहे की ज्यांनी महाराष्ट्रामध्ये ऑनलाईन साखर विकली. त्याचवेळी आपला कारखाना आणि जयंत पाटील, जयंतराव पाटील जे आहेत, त्यांचा वाळवा कारखाना, या दोन कारखान्यांनी साखर ऑनलाईन विकली होती. असे आपण सर्वत्र नवीन नवीन गोष्टी करत गेलो. म्हणून आता पॅनलचे दादा माहिती सांगतील सगळी. त्या पॅनलमध्ये तीन कृषी पदवीधर आहेत. एक आहेत मासाळ, दुसरे आहेत गावडे आणि तिसरा मी आहे. तीन कृषी पदवीधर आहेत. याच्यामध्ये शिक्षक पण आहेत, याच्यामध्ये वकील पण आहेत, याच्यामध्ये डॉक्टर पण आहेत आणि याच्यामध्ये मिलिटरी मॅन पण आहे. आपल्या बाळासाहेब कोळेकरांसारखं असं सर्वांग सुंदर असे संचालक मंडळी. साधी साधी माणसे, कोणाला राजकीय पार्श्वभूमी नाही, परंतु प्रत्येकाच्या मनात हा छत्रपती पुन्हा पहिल्यासारखा करायचा आहे अशा पद्धतीने संचालक मंडळ निवडलेली. कुणीही कुठं नाराज होऊ नका. प्रत्येकाला असं वाटतं की मला संधी का नाही. साडेतीनशे अर्ज असल्या नेतृत्वातून काय करायचं? दादा मामाला शेवटी प्रश्न पडला, निवडायची होती एकवीसच. शेवटी बाबांना विशेष तरुणांना माझी विनंती, पाच वर्ष बघता बघता जाते. माझी बावीस वर्ष गेली बाहेर, बावीस वर्षांची संधी आली, पाच वर्ष जाते रे बाबांनो, तुम्ही नंतर निवांत करा. ते पाच वर्ष चालवून नाही पळवून सांगतो, तुम्ही नुसता आशीर्वाद द्या फक्त. आता चेअरमन म्हणले तसं ऊस सगळ्यांनी घाला, ऊस कुणी बाहेर घालू नका. ऊसाचा मालक काय तो सभासद काय, परंतु बाहेर ऊस जात असला तर त्या ट्रॅक्टरवाल्याचे पाय धरायची माझी तयारी बघा, पण ऊस बाबून घालू नका. हा कारखाना जागा आणल्याशी मी शेवटचा श्वास घ्यायचो नाही, एवढं तर भवानी माते समोर सांगतो. निश्चितपणे याला आपलं यश मिळणार आहे. हा कारखाना निश्चितपणे टिकवायचा आहे. सध्या बरंच काय काही चाललेलं आहे. अजून एक घटना सांगायची. या कारखान्याचं जेव्हा भूमिपूजन झालं त्यावेळी छत्रपती सोमेश्वर माळगाव अकलूज फलटण ही लायसन्स आली होती एकावेळी. त्यावेळी श्रीरामपूरचे एक धनाढ्य गृहस्थ होते, चंद्रभान रूपचंद दाखले. त्यांनी त्यावेळी एक बक्षीस ठेवलं होतं पाच हजार रुपयाचं. काळाच्या मानाने आज वाटतं पाच रुपये काय, परंतु छप्पन साली त्यांनी बक्षीस ठेवलं होतं की जो कारखाना पहिला साखर काढेल त्या कारखान्याच्या संचालक मंडळाला पाच हजार रुपये बक्षीस. तर त्यावेळी तेरा मे रोजी छप्पन्न भूमिपूजन झालं, बरोबर कारखाना बदलून आणि सतरा जानेवारीला साखर निघाली. नऊ महिन्यात साखर निघायचा विक्रम हा छत्रपती कारखान्याने केलेला आहे, जो आजपर्यंत महाराष्ट्रात कोणी मोडलेला नाही. ही या कारखान्याची उपलब्ध आहे. अशा पद्धतीने जुने मंडळी सगळे केले, नुसत्या संचालकांना नाही, सर्व शेतकरी सगळ्यांनीच केलेले, कुणी एका दुकट्याने केलेलं नाही. त्यावेळीची जुनी झाली मंडळी सगळ्यांनी केलेले. त्यासाठी आपण सर्वांनी या उभं राहणं गरजेचं. बाबांनो, सध्या बऱ्याचशा व्हॉट्सअपवर क्लिप फिरते, सव्वीसशे एक भाव दिला, बावन्न टक्के बोनस, एक आठ टक्के बोनस दिला, बरंच काय काय. तर मला मोठी गंमत वाटते. म्हणजे काय ते सांगितलं की सव्वीसशे एक भाव दिला, माझी इतका भावच कोण दिला नाही, अशी व्हॉट्सअपला क्लिप बघतोय. सव्वीसशे एक भाव कधी दिला? दत्ता महातुमी त्या संचालक होता. सव्वीसशे एक भाव देत नव्हते तेव्हा आम्ही गावाने उड्या मारायला निघालो होतो. त्या साली आम्ही गावान बंद पाडली. कार्यक्रम होता, वलसे पाटील होते, पुन्हा पाचपुते होते. आम्ही गावात उड्या मारत तयारी ठेवली आणि मग शेवटी चेअरमन साहेबांना भाव जाहीर करायला लागला सव्वीसशे एक. खरं तर त्या मी म्हणतो की भाव सत्तावीसशे बेचाळीस निघतोय. यांनी काय केलं माहिती का? सव्वीसशे एक दिला, सव्वीसशे एक, सत्तावीसशे बेचाळीस, सव्वीसशे एक, एकशे एक्केचाळीस रुपये यांनी मी म्हणतो ते पण देऊ नका, सभासद ठेवू नका. त्याच्यामुळे इन्कम टॅक्स बसायला लागला. यांनी एक नाव पर्याय काढला, यांनी ॲडव्हान्स एक्साईज भरली पुढच्या पोत्यांवर. मामा पुढच्या पोत्या एक्साईज भरली सभासद पैसे नाही, सव्वीसशे एक यांनी दिलं नाही. आम्ही पार ते गावी गोडे टाकायला निघालो, त्याच्या तारखा आमच्या अजून चालल्यात. मला पासपोर्ट असेल, बंदुकीचं लायसन असेल, मला कोर्टात घ्यायला लागतं, कारण पोलीस स्टेशनला गेलं, आमचं नाव गेलं की तिथं आमची कुंडलीच निघते. आमचं आंदोलन तमकं आंदोलन, ते आम्ही ते आंदोलन केलं तेव्हा तुम्ही दिले, तुम्ही नाही दिले सत्तावीस सव्वीसशे एक, तेव्हा आम्ही आंदोलन केलं म्हणून दिले, ही वस्तुस्थिती. ते म्हणून सगळं लक्षात घ्या, खोटं बोलून सगळं चाललेलं आहे. आता दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे काल व्हॉट्सअपवर एक नवी क्लिप आली, माझं भाषण दाखवलंय. सहा महिन्यापूर्वी भाषण केलं केलं मी कुठं नाही म्हणतो, मी भाषण केलं, मामा टीका केली, दादा टीका केली. अरे आम्ही जसे खुदराम केलं ना, एक पैसे शत्रुत्व केलं ना, तसं तुले दिल्याने आमची दोस्ती. तिथनं बघा आगे ते काय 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 होत आहे क्या.
अडचण काय झाली, शेरफलाच्या वर गेलं की वेगळी निष्ठा, शेरफलाच्या खाली गेलं इकडे आलं की वेगळी निष्ठा, असे करून आमचा कार्यक्रम हे गेले पन्नास वर्ष बराच आला होता. पण दादाचं बापूचं मामा जमलं की बाकीचे दहा गोठा व्हायला लागले. पण देव पाण्यात घातलं होतं, असं झालं तर कधी मोडते, तरी थोडं मध्ये मोडलं नव्हतं. आम्ही जरा लोक कामात होती पण जरा बाजूला आलो, लगेच खुश मोडलं, जमलं गाडी. आता पुन्हा जमलं की ह्यांच्या पोटात पाणी. म्हणजे तुम्ही केलं की मुत्सद्दीपणा, आम्ही केला असं आहे. तुमचं साधना म्हणजे की अशा पद्धतीने चाललेले समोरची मंडळी खोटं सांगतायत. आपलं जे चिन्ह कबशी, त्या कबशीला भरपूर मतदान करा. आता ज्यांना पॅनल पुरं करता आलं नाही त्यांनी शब्द कसा पुरा करावा बाबांनी? आता कुठला कळवळा ह्यांना आलाय, जास्त काय बोलत त्यामुळे टीका करायची नाही. परंतु जर का टीका केली का खोटे आरोप केले तर कागदपत्रांशिवाय मी सगळं खुलासा करायला तयार आहे. सत्तावीसशे बेचाळीस केलं ना, त्यावेळी ॲडव्हान्स बदीन एक्साईज साखरपुती बाहेर गेली दाखवली, मी आज खात्री केली कारखान्यात जाऊन. त्यानंतर जी होती बोट दाखवली, त्याच्यानंतर परत तोटा झालाय, ते खोटी एंट्री केली गेली, आज मी खात्री केली. रोज काय ते बोलायचं, खोटं बोलायचं, अशा पद्धतीने सगळं चाललेले. तर बाबांना हे कुठल्या बोलता आपण बळी पडू नका. अतिशय चांगलं पॅनल झालेले आणि निश्चितपणे आपण चांगल्या पद्धतीने सर्व कामकाज करू. आपल्या कारखान्याला प्रथम चाराकडे भाव त्यावेळच्या संचालक मंडळाने दिलं. आपल्या कारखान्याला बावन्न टक्के बोनस त्यावेळच्या संचालक मंडळाने दिलं. बावन्न टक्के बोनस देत असताना मला माहीत नाही दादांच्या लक्षात आहे की नाही, परंतु दादा त्यावेळी जयप्रकाश मुंदडा सहकार मंत्री होते. चाळीस टक्क्याच्या पुढे बोनस देता येत नव्हतं, बारा टक्के द्यायचं कसं? मग आम्ही दादा गेलो जयप्रकाश मुंदडांकडे, ते त्यावेळी पूजा करत बसले होते, त्यांची पूजा होतो दादा आम्ही बसलो होतो. आणि वरच्या बारा टक्क्याला सानुग्रह अनुदान म्हणून आम्ही नाव दिलं आणि बावन्न टक्के बोनस दिला. अशा पद्धतीने दिलेले ते दिवस परत आणायचे की नाही, तो भाव परत आपल्याला द्यायचा की नाही, हे लक्षात घ्या बंधूंनो. उगाच कोणाच्या खोट्या नाट्या प्रकार बळी पडू नका. सांगते इथे ह्याला गाळलं तिथे त्याला गाळलं असं काय करू नका. तुम्ही ठामपणे राहा, निश्चितपणे सगळं चांगलं होणार आहे. दादा आम्ही मामा एकत्र आलोय. आता बंधून एवढं सगळं असताना कारखाना अडचण ते सगळे काय काय गोष्टी आहेत, म्हणजे समजा काय निर्णय चुकते, आता काय बोलायचं सगळ्यात आपल्या पुढून नवीन करायचंय. तर होत असताना एक दादासारखा माणूस, आम्ही एक बोला तिथं मेळावा घेतला सर्वपक्षीय, दादासारखा माणूस, मामासारखी व्यक्ती अध्यक्ष मला घरी बोलवते, सांगते मी तिथून जाहीर करतो की तुम्ही अध्यक्ष आम्ही आपण सर्वपक्षीय पॅनल करू. अश्विनी का थांबायचं होतं, अश्विनी का भांडायचं होतं, संस्थेत नव्हतं मी बघायचं. शेवटी आम्ही भांडत बसतो, संस्थेत काय झालं असतं? हा संस्था म्हणजे का दादा बापूंचा प्रपंच नाही, हा एक लाख लोकांचा प्रपंच बाबांनो. तो बाजूच आम्ही एकत्र आलो. शेवटी आमच्या दोघांची तर भांडणं होती, काय भांडणं भांडणाविषयी नव्हती, ते वैचारिक मतभेद होते, मनभेद कधीच नव्हते. ज्याच्यावेळी माझ्यावर कधी वाईट वेळ आली तर दादांनी फोन करून चौकशी केलेली आहे. व चेअरमन व्हायचं म्हणून काय झालंय असं काय नाही बाबा. नाही शेवटी आता मला सांगायचं नव्हतं, सांगतो तुम्हाला.
परवा जेव्हा पॅनल करत असताना दीड साडेतीनशे अर्ज एकवीस जागा जुळताना ती काय मेळ बसत नव्हता. शेवटी मी दादाला सांगितले, दादा असं करूया, शेतकरी कृती समिती आमचे जे अर्ज आहेत माझे सही ते म्हणून आम्ही मागे घेतो, आम्ही अर्ज काढतो, तुम्ही तो पॅनल निवडा. आणि पाच वर्ष माझी जबाबदारी, रोज सकाळी अकरा वाजता तिथे घरचा डबा घेऊन पाच वर्ष कारखाना चालवली आम्ही घेतली होती. तिथे कोणाला चेअरमन पडले पण हे चाललं पाहिजे. एक लाख लोकांचा प्रपंच आहे, ते कोणाला तरी कोणाच्या तरी मुलाला आपल्याला निवडून आणायचं पण चालेल नाही. तुम्ही सर्व ठाम राहा. हा छत्रपती आपल्याला चांगला चालवायचा आहे, केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, हे सगळं दादांचे विचाराचं आहे. तर मदत लागणार आहे, आता आपल्याला प्रपोजल करावं लागणार आहे, पाणी असं सर्व बाबतीत असते, सगळं करू ना आपण. आता तुम्हाला खात्री आहे, ही कारखाना चालवताना पतसंस्थेत बसून जमत नाही, तिथं आत बसून चालवायला लागतो. तुम्ही बघितलंय पूर्वी कारखाना पतसंस्थेत बसून चालला, आपल्या कारखाना आपल्या बसून मामा कारखाना चालवायला लागतो. उगाच कुठल्या त्या गोष्टीत बळी पडायचं आणि पॅनल करायचं, हे असं तसं म्हणायचं, कोणाच्या बळी बळी पडू नका. आणि दुसरं मग अशा पॅनलचं वर्णन करताना सांगायचं राहिलं बाबांना तुम्हाला, या पॅनलमध्ये एक सोडून दोन पृथ्वीराज बघा, आता काही कमी आहे का? म्हणजे एक वेळ वेळ पडली खोटं बोलतात, एक वेळ या पृथ्वीराजाला विसरला पण त्या पृथ्वीराजाला विसरू नका. तुम्हाला जाहीर बाबा माझ्यासाठी सांगतो, मग आयुष्य स्वार्थीपणा केलं बाबांनो, फक्त ही संस्था चांगली चालली पाहिजे माणसं, कधी कोणाला फसवत काम घेणार नाही. आयुष्यात जे शेवटी करायचं नाहीच नाही. आयुष्यात खरं वागण्याची राजकीय किंमत मी मोजलेली आहे आणि या छत्रपतीने मला चांगलं नाव दिले. मग वडिलांनी मला जाता सांगितलंय कारण आपलं जे काय नाव आहे, आपल्या कुटुंबाचे नाव आहे छत्रपतींनी दिले, ह्याच्यासाठी नाव खर्च झालं तरी चाललं, परंतु छत्रपतीच्या भल्यासाठी कधी मागायला सरायचं नाही. एवढंच बंधून तुम्हाला बोलतो. कारण म्हणलं तसं छत्रपती बाजू गेलो पण छत्रपती इथनं बाजू गेला नव्हता. हा छत्रपती जेव्हा चालेल ना तर बंधून खऱ्या अर्थानं कावळाशिवाय राहायचं नाही. मी भावनातून बोलू नाही, पण छत्रपती चालवणार म्हणजे चालवणारच. फक्त तुम्ही उद्या आणि निश्चितपणे आपण चालू, कुठल्या कामगाराने कुठली बुद्धी बाळगू नका. मला जाहीर सांगायचंय, जुने संचालक असतील, कुठे काय असतील, मागचं बंद सगळं, नवीन इथं पुढं सगळं. रणजितभाई डॉन पाटील आपल्या सगळ्यांनी मिळून काम करायचं, कोणा माझा आकस नाही, काय नाही, काय नाही. कोणी जुने कामगार असतील, कोणाच्या बाकरी आपल्याला गदा नाहीची नाही. जे कामगार असतील त्यांनी चांगलं काम करावं. गेटच्या आत सगळे कामगार आणि आम्ही एकवीस संचालक चेअरमन सहित आम्ही सगळे या तीस हजार सभासदाचे नोकर आहोत असं वागलं पाहिजे, तर असं छत्रपती मागे बाहेर निघेल. मला खात्री आहे आजच्या तुमच्या उपस्थितीत उद्याच्या एकोणीस तारखेला शिक्कामोर्तब केले, त्यासाठी कबशी लक्षात ठेवा. अठरा तारखेला उठा, सकाळी कबशी चहा प्या आणि आपलं मतदानाला जावं. जास्त काय बोलत नाही. पुन्हा एकदा तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येने आला. दादा मामांनी फार मोठं आव्हान न पेललेले ते दोघं ठामपणे माझ्या मागे उभं आहे. आता मामाचं आमचं बरंच काय काय झालं. मामा म्हणजे कसं आहे, मामा म्हणजे माय आणि मामा माय त्याचं पहिलं मा आणि दुसरं मा असाही मामा आहे. आता झालं, आम्ही विरोध केला तर केला मामा, पण आता एकत्र आहे. ते सगळं नीट करायचं नव्हतं, यात कोणाचं वैयक्तिक काय नाही. आपण काका नीट करायचं खात्री आहे. दादांचं बाकी काय काय असं पण एखादी गोष्ट करायची म्हणजे ना की दादानीच करावं, मला एवढं मला माहिती. दादांनी इतका माझा पिठा पुरवला की मला नाही मानताच आलं नाही. त्या पद्धतीने झालेली प्रेमाची गोष्ट होती. त्यांनी मला मोठेपणा दाखवला आहे. राज्याचे मुख्यमंत्री ते कारखाना कसंही जिंकू शकले असते, पण त्यांनी मला मोठेपणा केला, तुमच्या माझ्या हिता विचार केला, आम्हाला हिता विचार केला बाबांनो. आणि कुणीही ज्यांना तिकीट मिळणार नाही त्यांनी नाराज होऊ नका. कुणी सांगत तुम्हाला बापूंनी विरोध केला, मामाने विरोध केला, बापूजी किती मामाची किती, सगळी एकवीस माझी, सगळी मा दादाची, सगळी मामांची, आपल्या सगळ्यांची. आधी वेळ आपल्या घेत नाही, श्रीशींना बोलायचे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनोज स्वागत करतो.